नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलंय की USवरनं सचिन भारतात आलाय आणि तो सचिन तिकडे साक्षीला खेळवतोय. ती बिचारी साक्षी आता समीरा झाल्यानंतर या सचिनसोबत लग्न करून बाहेरच्या देशामध्ये सेटल व्हायचा विचार करतोय. दुसरीकडे मात्र सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. कारण की काय तर अर्जुनला वाटतं की DNA टेस्टवरून लोखंडे हे सायलीचे आईवडील आहेत, मात्र सायलीचं मन सांगतंय की हे तिचे आईवडील नाहीत, त्यामुळे दोघांचं शीतयुद्ध सुरू आहे. आणि तिकडे मात्र पूर्णाने प्रियाला पार सळो की पळो करून सोडलाय. नक्की झालं काय आजच्या भागात आपण बघूया. तर मालिकेची सुरुवात होते ना त्यावेळेस सचिनसह सगळे सुभेदार डायनिंग टेबल बसले असतात आणि त्यावेळेस साक्षी तिकडनं फोन करत असते त्याला आणि तो फोन कट करत असतो, कारण तिथे असते अस्मिता. मग ती मेसेज ड्रॉप करते, फोन करायचा प्रयत्न करते, मग हा भाऊ काय करतो, फोन स्विच ऑफच करून ठेवतो. तिकडे मात्र साक्षी टेन्शनमध्ये आल्यानंतर महिपत तिला म्हणतो, हा पोरा ठीक आहे ना, का मी माझ्या पद्धतीने त्याच्या सोक्षमोक्ष लावू, मी चौकशी करू का? ती म्हणते नाही हो अण्णा, तुम्ही शांत राहा, तो आत्ताच इथं आला आहे, हे काम असेल ना, बिझी असेल तो, म्हणून तो फोन उचलत नाही माझा, तुम्ही काही काळजी करू नका. मग मात्र महिपत म्हणतो, तुझा बाप आहे मी आणि तुला जर पुन्हा त्रास झाला तर मला खपायचं नाही. मग ती म्हणते, अण्णा साक्षी असताना खूप त्रास सहन केला मी, आता कुठे समीर झाले ना तर मला असं वाटतं की कुठेतरी सेटल व्हावं. म्हणजे मित्रांनो तिला आता या सचिनसोबत लग्न करून सेटल व्हायचं आहे. मग तिकडे फोन कट करत करत अस्मिताला पण शंका येते. ती म्हणते सारखं फोन का कट करतोय, उचल ना फोन. तो म्हणतो बघा, म्हणजे तो प्रथम म्हणतो बघा डॅड, आता मी सगळं काम धाम सोडून हिला भेटायला इकडे आलो आणि ही मला फोर्स करते की फोन उचला, फोन उचला, पुन्हा मीटिंगमध्ये बिझी झालो तर पुन्हा इकडून ओरडत बसली, असं म्हणत तो सगळ्यांना गुंडाळतो. तेवढं तिथे येते प्रिया. मग मात्र पूर्णाई म्हणते बघा अजून एक चमत्कार आलाय. यांना कळत नाही सुभेदारांना काय बोलते पूर्णाई. पूर्णाई म्हणते हिने आज कपडे चक्क हाताने धुतलेत. मग मात्र सगळे सुभेदार आश्चर्यचकित होतात. मित्रांनो मग पूर्णाई म्हणते बाई कपडे धुतलेस ना तू, आता वाळू घाल, आणि हो एकावर एक वाळू नको घालूस हा, चांगले पसून वाळू घाल. आणि मित्रांनो तिकडे काय होतं अर्जुनच्या रूममध्ये, म्हणजे आता रात्र झाली असते, रात्रीसुद्धा करते साक्षी सचिनला फोन करताय आणि मग हा फोन उचलून बाहेर येतो बोलायला, कारण तिथे अस्मिता असते. अस्मिताला कळू नये म्हणून तो बाहेरच्या म्हणजे अंगणात येऊन तिशी बोलायला लागतो की मी तुझाच आहे, मी थोडं बिझी होतो इंडियामध्ये आल्यानंतर, तुला कळत नाही का, थोडं शांत राहावं, मी क्लायंटसोबत का डिनर डेटला गेलो होतो, तिथे पण मी तुझ्याबद्दल बोलत होतो, असं तो तिला पटवतो आणि तो म्हणतो मी तुझाच आहे, काही काळजी करू नको. मग होतं काय मित्रांनो, अर्जुनच्या रूममध्ये ना अर्जुन सायलीचं अजूनही शीतयुद्ध चालूच असतं.
तिकडे बिचारी सायली विचार करत असते की माझ्या आईने मला खोटं का सांगितलं, खोटा पत्ता, खोटं नाव का सांगितलं असेल. आणि अर्जुन पण तिच्यावर चिडला असतो. तो म्हणतो अगं बाई ते तुझेच आईवडील आहेत, DNA taste झाली ना. ती मात्र ऐकायला तयार नसते. ती म्हणते DNA taste वगैरे राहू दे बाजूला, माझं म्हणजे मला सांगताना मी तेच करणार. मग दोघांचं भांडण सुरू असतं. मग अर्जुन वैतागून चैतन्याला फोन करतो आणि त्याला सांगायला तो, अरे हे काय चाललंय आमच्यामध्ये, थोडं सलोखा निर्माण कर. तो बिचारा मात्र या दोघांचं भांडण ऐकून फोन बंद करत झोपून जातो. मग न राहून ना अर्जुन सायलीला म्हणतो ठीक आहे, तुला जे करायचं ते कर. मग तो खाली पाणी प्यायला जातो किचनमध्ये. तेवढ्या मित्रांनो होतं काय, त्याला बाहेर कोणतरी बोलतोय असा आवाज येतो आणि तो बाहेर जातो, तिथं असतो सचिन. नेमके सचिनचा कॉल संपायला ना अर्जुन बाहेर आला एकच वेळेस होत आहे, नाही तर आज तो सचिन पकडला गेला असता. तर मालिका ही थोडंफार मसाला पाहिजे म्हणून त्याने असं केलंय. मग पुढे काय होतं, अर्जुन त्याला विचारतो अरे सचिन काय रे कोणाशी बोलतोयस तू? सचिन म्हणतो अरे ते US वरून क्लायंट होते ना. मग अर्जुन म्हणतो एवढं रात्री? अरे बाबा, तो म्हणतो इकडे रात्र असेल तर तिकडे दिवस आहे ना, तिकडचे काम काय असेच चालतात माझे. मग तो म्हणतो आत का नाही बोललास? तो म्हणतो अरे बाबा आतमध्ये अस्मिता होती, तिची झोपमोड होईल ना म्हणून बाहेर आलो बोलला. मग अर्जुन ठीक आहे चल आतमध्ये चल. मग अर्जुन रूममध्ये वापस येतो आणि मित्रांनो तिकडे ना मैनावती एकटीच रूममध्ये बसली असते, तिचा नवरा कालपासून गायब झाला असतो. आणि तेवढ्यात एक फोन वाजतो. ती म्हणते अरे नवरा गायब पण फोन विसरून गेला का इथे? म्हणजे फोन उचलते, तिकडनं बोलतो सदाशिव. तो म्हणतो मैनावती मी पैसे चोरताना पोलिसांनी पकडले मला, आता 2-3 दिवस काय बाहेर येत नाही मी. ती म्हणजे ठीक आहे, तुम्ही काय कळत नाही का तुम्हाला, आता आपण मुलीकडे राहतो, जरा नीट राहायचं ना. ठीक आहे ठीक आहे, आता तुम्ही जेलमध्ये गेला असेल 3-4 दिवस मार खाऊन मग वापस या, मी बघते काय करायचं ते. म्हणजे लिटरली मित्रांनो तो अशी बोलते जसं काय रोजचं रुटीन आहे, म्हणजे चोऱ्या करण्याचं असेल पण बाबा प्रियाच्या एवढे ते असं करू शकतात ते. मग मित्रांनो अर्जुन ज्यावेळेस रूममध्ये जातो ना तेव्हा सायली अर्जुन झोपले असतात. मात्र सायलीला लहानपणीचे दृश्य दिसायला लागतात की ते केक कापतायत, मग तिची आई आणि ती स्वतः मिळून वडिलांना केक भरवतायत. अजूनही चित्र अस्पष्ट असतं, मात्र त्या काळजीने ते भीतीने मोठ्याने ओरडत आहेत. आणि तिकडे प्रतिमा सुद्धा त्याच म्हणजे तन्वी अशी ओरडत उठते. मग अर्जुन विचारतो सायलीला, सायली काय झालं? त्याला वाटतं अजूनही ती तेच विचार करते की आई वडील आई वडील आई वडील. तो म्हणतो बघा सायली तू ना ते विचार सोडून दे बरं आता, की माझ्या आईवडील कोण आहे काय आहे काय आहे. तुला झोपेत तशी स्वप्न पडतात बघ. ती म्हणते नाही हो, यावेळेस वेगळं स्वप्न पडलं मला. मात्र तो म्हणतो जे काय पडलं असेल ते पडलं असेल, आता शांतपणे झोप, काही विचार करू नको. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. मला काय वाटतं हळूहळू आता सायलीची आणि तिकडे प्रतिमाची मेमरी वापस येईल असं दिसतंय. आणि एकदा का त्यांची मेमरी वापस आली की घरामध्ये खूपच धमाल येईल, मजा येईल. पण पुढचं भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे कळवा. हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.